पुष्कळदा आंब्याचं लोणचं आवडत असलं तरी ते घरी तयार करण्यापेक्षा विकत आणणंच बऱ्याच जणांना सोयीचं वाटतं. कारण काय, हे लोणचं काही कारणामुळे जास्त दिवस टिकत नाही आणि त्यामुळे ते करणं म्हणजे एक टेन्शनच वाटतं. तर यासाठीच आज प्रज्ञाच इझी कुक मराठीमध्ये कैरीचं लोणचं करण्याची पद्धत तसेच ते वर्षभर टिकण्यासाठी लागणाऱ्या सर्व टिप्स मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. कैरीचं लोणचं तयार करण्यासाठी मी बाजारातून एक किलो लोणच्याची कैरी विकत आणली होती. कैरी फोडून घेण्याआधी मी ही कैरी दोन ते तीन तास पाण्यामध्ये बुडवून ठेवली होती. त्यामुळे कैरीचा चीक निघून जातो आणि तसेच कैरीमधली जी उष्णता असते ती पण कमी होण्यास मदत होते. नंतर कैरी स्वच्छ धुवून तसेच त्या कपड्याने ती व्यवस्थित पुसून घ्यायची आहे, कोरडी करून घ्यायची आहे. मध्यम स्वरूपाचे असे तुकडे करून घ्यायचे आहे. बघा, मी अशी कैरी फोडून आणली आहे. कैरी फोडून आणल्यानंतर प्रत्येक फोड स्वच्छ कपड्याने व्यवस्थित पुसून घ्या. फोडी एकदा व्यवस्थित पुसून झाल्यानंतर आता या सर्व फोडींना मीठ आणि हळद लावून रात्रभर असंच झाकून ठेवायचं आहे. मी इथे दोन चमचे मीठ आणि एक अर्धा ते पाऊण चमचा हळद मिसळून घेणार आहे. मला थोडं मीठ कमी वाटतंय, त्यामुळे मी आणखीन एक चमचा यामध्ये मीठ टाकून घेत आहे. मीठ आणि हळद व्यवस्थित सर्व फोडींना लागलं पाहिजे, त्यासाठी बघा असं हातानेच मी जरा व्यवस्थित मिसळून घेते. कैरी घेताना प्रत्येक कैरी ही कडक आहे की नाही हे नीट बघूनच घ्या. शक्यतो नरम म्हणजेच मऊ कैरी लोणच्यासाठी घेऊ नका. त्या कैरीचं लोणचं टिकणं म्हणजे थोडंसं अवघडच असतं, त्यामुळे शक्यतो कडक अशी कैरीच घ्यायची. हळद आणि मीठ हे दोन्ही पण अँटीसेप्टिक असतात आणि त्याच्यामुळे मीठ आणि हळद लावून ठेवली तर हे जे लोणचं आहे खराब होण्याची शक्यता कमी असते. तर आता बघा, याच्यावर मी एक झाकण ठेवते आणि आता हे रात्रभर मी असंच ठेवणार आहे. बघा, आता झाकण उघडून बघूयात. कैरीला हळद आणि मीठ लावलं होतं, त्यामुळे बघा कसं पाणी जमा झाले आहे. हे पाणी पूर्ण निथळून जाण्यासाठी मी या सर्व फोडी स्टीलच्या चाळणीमध्ये काढून घेते. बघा, ही चाळणी मी एका पातेल्यामध्ये ठेवली आहे, त्यामुळे सर्व पाणी या टोपल्यामध्ये निथळेल. फोडी ठेवण्यासाठी जे काही भांडं आपण वापरलं आहे ते शक्यतो स्टीलचंच असायला पाहिजे. आता या सर्व फोडी मी एका पांढऱ्या कॉटनच्या कपड्यावर काढून घेते, म्हणजे मग राहिलेलं थोडंफार जे काही पाणी आहे ते कॉटनच्या कपड्याला शोषलं जाईल आणि फोडी पूर्ण अशा कोरड्या होतील. तर सगळ्या फोडी या ज्या काही आहेत या कॉटनच्या कपड्यामध्ये काढून घेते. तोपर्यंत लोणच्यासाठी लागणारा मसाला आपण तयार करूयात. सर्वात पहिल्यांदा एक छोटी कढई मी गॅसवर ठेवली आहे. या कढईमध्ये आपल्याला एक चमचा तेल टाकून घ्यायचे आहे.
या तेलामध्ये दोन चमचे मेथीदाणा आता मी टाकून घेणार आहे. मेथीदाणा हा वातनाशक असतो. शिवाय यामध्ये बरेच पोषक तत्व असतात जसे सोडियम, पोटॅशियम, फायबर, लोह, व्हिटॅमिन डी, सी. या तेलामध्ये ही मेथी थोडीशी तांबूस रंग होईपर्यंत परतून घ्यायची आहे. चमच्याने या पद्धतीने हलवून आपल्याला थोडासा तांबूस रंग आला की लगेच आपण गॅस बंद करणार आहोत. या तळलेल्या मेथ्या मी एका वाटीत काढून घेते. थोडंसं थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरवर जाडसर अशी त्याची पूड करून घ्यायची आहे. या पॅनमध्ये तीन ते चार लवंगा, सहा ते सात काळे मिरे तसेच दोन चमचे बडीशोप घेतली आहे. आता हे थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये जे काही नुसतं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त भाजायचे नाही आहेत. यामधली जी काही थोडीफार ओलावा असतो तो दूर व्हावा यासाठी अगदी बारीक फ्लेम मी ठेवली आहे आणि याच्यावर एक दोन मिनटं फक्त आपण हे असं चमच्याने हलवून घेणार आहे. आता हा सर्व गरम केलेला मसाला म्हणजेच मेथ्या, लवंग, काळे मिरे तसेच बडीशोप हे सर्व मिक्सरवर थोडंसं जाडसर मी फिरून घेते. जास्त बारीक करायचं नाही आहे, तर असं आबडधोबड आपल्याला ठेवायचं आहे. यानंतर लगेच या पॅनमध्ये पाऊण वाटी मोहरीची डाळ ही पण घेऊन परतून घ्यायचा आहे, म्हणजे यामधला पण थोडाफार काही असलेला ओलावा हा दूर होईल. बघा, थोडंसं चमच्याने हलवून घेऊयात. सारखं हलवायचं आहे, नाहीतर मग ती मोहरीच्या डाळ करपेल, त्याला वास लागेल. आणि गॅसची फ्लेम अगदी बारीकच ठेवायची आहे. तर पॅन गरम आहे त्यामुळे ही डाळ मी या पॅनमध्ये असंच थंड व्हायला ठेवते. मोहरीची डाळ पण थंड झाली आहे, ही पण मिक्सरमध्ये मी थोडीशी फिरून घेते. जास्त बारीक करायची नाही, थोडंसं म्हणजे आबडधोबड अशी थोडी फिरून घ्यायची आहे. आता सर्व मसाला एकत्र करण्यासाठी एक मोठी परात मी घेतली आहे. या परातीमध्ये मी आधी मोहरीची डाळ घेते, नंतर यावर तयार केलेला मसाला टाकून घ्यायचा आहे. यानंतर लगेच दोन चमचे हळद. याआधी कैरीच्या फोडीमध्ये आपण पाऊण चमचा हळद टाकून घेतली होती, म्हणजे वाटीच्या अंदाजाने बघायला गेलं तर पाव वाटी हळद आपल्याला या एक किलोच्या लोणच्यासाठी लागलेली आहे. तसेच मोठे तीन चमचे तिखट, म्हणजे वाटीच्या अंदाजाने एक पाऊण वाटी तिखट आपण यामध्ये टाकून घेत आहोत. तसेच तीन चमचे मीठ. याआधी आपण फोडीला तीन चमचे मीठ लावलं होतं, म्हणजे जवळपास एक सव्वा वाटी मीठ या एक किलोच्या कैरीला लागतंय. लोणच्यामध्ये मिठाचे प्रमाण हे योग्यच असले पाहिजे, म्हणजे थोडे जास्त असले तर चालेल पण कमी नको, कारण मीठ हे लोणच्याला जास्त दिवस टिकवण्यासाठी मदत करते. छोटा एक चमचा हिंग.
आता हे सर्व हातानेच मी कालवून घेते. तिखट आणखीन एक चमचा टाकलं तरी चालेल, थोडासा तिखटाचा रंग मला कमी वाटतोय त्यामुळे मी आणखीन एक चमचा तिखट टाकून घेते. तिखटाचे प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त होऊ शकते. बघा आपला मसाला, लोणच्याचा मसाला तयार झाला आहे. आता या मसाल्यामध्ये आपल्याला सर्व फोडी, या ज्या कॉटनच्या कपड्यावर मी फोडी ठेवल्या होत्या, आता या थोड्या थोड्या करत सगळ्या मिसळून घ्यायच्या आहे. बघा या पद्धतीने थोड्या थोड्या टाकून त्या फोडींना व्यवस्थित सगळा मसाला जो काही खार आहे तो पूर्णपणे मिसळून घ्यायचा आहे. खारामध्ये या फोडी पूर्णपणे मिसळून घ्यायच्या आहे. बघा मी हातानेच या सगळ्या फोडी व्यवस्थित तयार केलेल्या मसाल्यामध्ये मिसळून घेत आहे. ही काचेची बरणी मी आधी स्वच्छ धुवून पुसून ठेवली होती. ती कोरडी असणं गरजेचं आहे, नाहीतर लोणचं टिकणार नाही. ही पण एक महत्त्वाची टीप आहे. म्हणजे ज्या बरणीमध्ये आपल्याला लोणचं साठवायचं आहे ती बरणी स्वच्छ व्यवस्थित धुतलेली असली पाहिजे, पुसलेली असली पाहिजे. असं करत करत सर्व फोडी मी या खारामध्ये मिसळून घेते. या मसाल्यामध्ये मी तेल टाकणार नाही आहे, तर याला मी कोरडंच ठेवणार आहे आणि या कोरड्या खारामध्येच आपल्याला सर्व फोडी व्यवस्थित मिसळून घ्यायच्या आहे आणि या सगळ्या बरणीमध्ये आपण भरून ठेवूयात. खायच्या वेळेस बाऊलमध्ये लोणचं काढून घ्यायचं आणि त्याला तेलाची फोडणी द्यायची आणि हे कोरडं लोणचं अगदी दोन ते तीन वर्ष व्यवस्थित राहतं, याला काहीही खराब होत नाही. आणि जेव्हा खायचं आहे तेव्हा एका बाऊलमध्ये काढून घेते थोडं आणि त्याला तेलाची फोडणी देते. मग तुम्हाला आवश्यकतेनुसार तेल तुम्ही कमी जास्त टाकून खाऊ शकतात. लोणच्याला अगदी छान रंग आला आहे, सर्व खार अगदी फोडीला व्यवस्थित चिटकला आहे. जवळपास ही बरणी पूर्ण म्हणजे गळवट अशी भरली आहे. लोणचं भरून ठेवल्यानंतर लोणच्याची ही जी काही बरणी आहे ही स्वच्छ कोरड्या तसेच थंड जागेवर ठेवली पाहिजे. ही पण एक महत्त्वाची टीप आहे. आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर नक्कीच तुम्ही यावेळेस कैरीचं लोणचं घरी तयार करा आणि कसं झालं हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तुम्हाला आजची कैरीच्या लोणच्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच अजून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रमाणे बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे माझा नवीन येणारा व्हिडिओ आधी तुम्हाला बघायला मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत भरपूर खा आणि मजेत राहा.